नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. माझ्या आवाजावरून तुम्हाला कळालं असेल की मला खूप जास्त सर्दी आहे, बट फक्त सर्दीच नाही तर मला तापही खूप जास्त आहे. जेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला होता याला 2 दिवस ऑलरेडी होऊन गेले आहेत आणि मी आता एडिट करते का तर हा गणपतीचा दुसरा दिवस होता आणि गावाकडे आल्यानंतर म्हणजे आम्ही आमचे कोल्हापूरचे मामांच्या घरी आणि काकांच्या घरी गणपतीचं हे करून आम्ही रात्री आलो <clears throat> आणि आता आज सकाळी उठायला उशीर झाला तर आई बुटीकला जाण्याआधी थर्मसमध्ये आमच्यासाठी चहा बनवून गेल्या होत्या. नेहमीप्रमाणे सासरी येऊन मी थोडी उशिराच उठले, कारण घरी मला फार लवकर उठावं लागतं आणि इथे आई आमच्या बिलकुल पण म्हणजे असं हे नाही म्हणत की तू लवकर उठ किंवा काय, कारण त्यांचं असं त्यांना माहिती आहे की घरामध्ये मला खूप कामं असतात म्हणून इथं येऊन आराम होतो. आणि सकाळी उठून आयता चहा घेतला आईनी केलेला आणि एक वेगळीच फिलिंग, एकदम सॅटिस्फॅक्शन मिळालं की चहा ऑलरेडी होता तयार. त्यानंतर सचिनला म्हटलं की ये चहा घे, कारण मी ऑलरेडी घेतला होता आणि पुन्हा त्याच्यासोबत बसले. आणि बाहेरचं वातावरण इतकं मस्त होतं की वैशू म्हटले की आई गरमागरम मॅगी कर. मग त्यानंतर सचिन आणि मी मस्तपैकी फोटोज वगैरे बघत बसलो. नंतर आज ना स्वयंपाकामध्ये ना पावट्याचं वरण, पावटा एक वेगळ्या प्रकारचं डाळ असते त्याचं वरण करणार होते त्यामध्ये, आणि हे खूप खमंग लागते बरं का. त्यामध्ये मी टमाटर, हळद, आपलं हिंग, तेल टाकून छान असं कुकरला लावून घेतलं. <clears throat> पण याला ना सिट्ट्या आपल्या रेग्युलर डाळीपेक्षा याला जास्त सिट्ट्या लागतात. हे स्टीलचं कुकर आहे, हॉकिन्सचं कुकर, खूप हेवी बेस आहे. जर आपल्याला बिर्याणी वगैरे करायची असेल त्या कुकरमध्ये छान होते. कबडमधनं मिक्सरचं भांडं काढायला गेले तर मला हे ते 8 विशचं ऑल सरफेस क्लीनर दिसलं, तर माझ्या सासूबाईंनी हे मागवलं होतं. हे बघून भारी वाटलं की बाबा प्रोडक्ट गावागावांपर्यंत पोहोचत आहे. त्यानंतर मला धिरडं करायचं होतं सचिनला ब्रेकफास्ट. आईंनी सगळं कट्ट्यावरती काढून ठेवून गेलेल्या आणि व्हॉइस मेसेज टाकला होता की सकाळी उठल्यानंतर छान स्वीटकॉर्नचं धिरडं करा. तर बेसिक रेसिपी आहे, काही नाही आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, स्वीटकॉर्न आणि कोथिंबीर, जिरा, लसूण हे छान वाटून घेतलं. त्याच्यामध्ये कांदा घालायचा विसरले मी, पण कांदा नंतरच्या याच्यामध्ये कांदा पण घातला. थोडंसं बेसन पीठ घातलं, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ मिक्स करून छान असे धिरडे आणि एकदम पौष्टिक धिरडे असतात ते. सचिनला पण गरमागरम दिले, मुलांनी पण खाल्ले. वातावरण इतकं गार आहे ना की खूप जास्त सर्दी ताप सगळ्यांनाच होता, वैशूला पण मला पण. त्यानंतर बघा ही भाजी पोकळ्याची होती का कशाची होती मला काहीच एक अंदाज नाही, याची रेसिपी पण माहिती नाही. आईनी हे निवडून कधीच्या नाही ते ठेवून गेलेला कट्ट्यावरती. मी केली तर खरं भाजी, नंतर मला इतकी भीती वाटायला लागली की बाबा ही भाजी नेमकी कशी करायची होती, शेंगदाण्याचं कूट टाकायचं होतं की नेमकं काय करायचं होतं. पण म्हटलं जाऊ दे आता करून टाकूया, कसंही असलं तरी आमच्या घरचे खातातच आणि कौतुकाने खातात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण ही भाजी खरं तर राजगिऱ्याची होती हे मला नंतर कळालं. त्यानंतर किचन कट्टा खूपच घाण झाला होता म्हणून मी बाहेर आले, कारण मी ना एक ते बिकोचं हे आणलं होतं, आपलं किचन टॉवेल असतं ना, तशा पद्धतीचं ते बिकोचं मला एक प्रमोशन आलेलं. तर म्हटलं आपण इकडं तिकडं वापरण्यापेक्षा आता गावीच देऊया. आणि असं पण ह्या गोष्टींची जास्त गरज इथंच असते, कारण इथे फर्निचर वगैरे भरपूर काय काय आहे. तर आई वापरतील तरी ह्यांना, म्हणजे ह्या प्रोडक्टला. <clears throat> तर हे बिकोचं बघा वाईप आहे. 100 टाईम आपण एक वाईप वापरू शकतो, त्याच्यामध्ये 20 वाईप्स असतात. तर ते नंतर दाखवेलच तुम्हाला. आणि हा हे काय इथे प्रमोशन करत नाही आहे, आपला शॉर्ट व्हिडिओ येईल प्रमोशनचा, सोडा. त्यानंतर बघा हे जे वरण आहे ना पावट्याचं, ते छान असं हटून घेतलं. तेलामध्ये हिंग, मोहरी, जिरा वगैरे सगळं टाकलं, लसूण टाकलं. त्यानंतर आमचं कोल्हापुरी चटणी आहे ती टाकली 2 हे, आणि कोथिंबीर जराशी टाकली. आणि आपलं जे वरण होतं ना ते फोडणी दिलं त्याच्यामध्ये. आणि असली खमंग आमटी बनते ना, एक तर खरं सांगू का, गावाकडच्या पाण्यालाच लय खमंग चव असते. किती इथे काही पण करा, साधा भात चटणी टाकून जरी खाल्ला ना तरी टेस्टी लागतो. तर आता इथे थोडाफार साफसफाई करायची आहे. आणि थोडंफार काय मुद्दाम मी घाण केलेलं असते, तुम्हाला माहिती आहे ना मंडळी, आपल्याला प्रमोशन शूट द्यायचे असतात. त्यामुळे किचन कट्ट्यावर जरासं ना मी काय केलं, गॅसवरती केचप टाकलं, मुद्दाम टाकलेलं ते. असं काय केचपचं काही नव्हतंच आज दिवसभरात खाण्यात, तरी पण मी मुद्दाम असं टाकलं आणि थोडंसं ॲक्टिंग विक्टिंग केली. <laughs> कारण काय करणार मग आता. हे कपडे हे एकदम स्वच्छ कपडे धुतलेले असतात, कारण आमच्या सासूबाई खूप क्लिनिंग ठेवतात, पण मी मुद्दाम तसं केलं. त्यानंतर हे जे बिकोचं आहे, आणि हे ॲक्च्युली म्हणजे मी खरं सांगते, प्रमोशन सोडा बाजूला, हे प्रोडक्ट खरंच एक नंबर आहे. याच्यामध्ये ना असे 100 वाईप्स असतात, म्हणजे टॉवेल असतात बेसिकली. आणि हे ना बांबूपासून बनवलेले आहेत, रियुजेबल आहे. तुम्हाला सांगू काय, किती पण तेलकट असं डाग पडलेला असू दे किंवा घाण असू दे किंवा पाणी सांडलेलं असू दे, लगेच असं ऑब्झर्व करून घेतं. तर मी जेव्हा ह्यांची रील पाहिलेली ना तेव्हा मला असं वाटायचं की काहीतरी आहे उगाच, पण खरं सांगते खूप भारी आहे. तुम्ही ओलं करून वापरू शकता, किती पण वॉश करा, 100 वेळा आपण ह्याला वापरू शकतो वॉश करून. तर ते एक याचं बेनिफिट आहे. तर मी म्हटलं काय, इथे मी ब्लिंकिटवरनं मागवलं होतं आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळीकडे अवेलेबल आहे. तर मी काय केलं, मी आणलंच नाही. मी तिथे 2 शीट वापरल्या, एक किचनला आणि एक बाकीचे जे होतात ना, बाकीच्या गोष्टी असतात साफसफाईच्या, मी त्याला वापरलं आणि वॉश करून ठेवलं. आणि मी म्हटलं हे न्यायलाच नको, हे राहू दे म्हटलं आईंनाच, आणि जेव्हा केव्हा त्यांना पाहिजे असेल तर तेव्हा आणि ऑर्डर करून दे. तर सचिनला वाटलं की काय आहे नेमकं हे, तर त्याने पण चेक करून बघितलं तर कट्ट्यावरती तो खरंच बोलला, अरे एक नंबर आहे म्हणे प्रोडक्ट हे. आणि आपण ह्याला वॉशिंग मशीनमध्ये पण वापरू शकतो, वॉशिंग मशीनमध्ये पण धुवू शकतो, हाताने पण कचा कचा धुवू शकतो. आणि जेवढं पण डाग वगैरे असेल ना, म्हणजे त्याला लागलेला, ते सगळं निघून जातो आणि पांढरं शुभ्र कापड असा आपला हा वापरण्यासाठी तयार होतो. म्हणजे काही प्रोडक्ट असतात खरंच खूप छान असतात आणि मी कधीच ना असे तुम्हाला उगाच काही दाखवत नाही. तर हे छान आहे बघा. तुम्हाला म्हणजे असं म्हणत नाही आहे मी तुम्हाला पाहिजे असेल तर, पण जर पाहिजे असेल तर खरंच कमेंट करा, मी तुम्हाला देईल त्याची लिंक. तर आईंनी पण छान असं भाकरी करण्यासाठी कट्टा वगैरे साफ करून घेतला. आणि मी कधीच भाकरी करत नाही, कारण मला भाकरी खरंच जमत नाही, फक्त तांदळाचीच करते. मग आईसाहेबांनी भाकरी करायला घेतल्या, कारण भाजी इतकी छान होती तर म्हटलं नको भाकरीच खाऊया. आणि बाकीचं सगळं आवरून घेतलं. बाकीचे जेवढे पण फर्निचर होते घरातले ते सगळे डस्टिंग करून घेतले, जरा ओला केला कापड आणि <clears throat> सगळीकडे डस्टिंग वगैरे करून घेतलं. छान वाटतं असं, म्हणजे असे काही वस्तू असेल ना आपल्याकडे साफसफाईसाठी तर जरा एनर्जी पण येते. तर हे आमचा घरामध्ये एंट्री केल्या केल्या ना हा शो पीसेसचा एक कबर्ड आहे, त्यामध्ये सगळ्या आठवणी ठेवल्यात. सचिनच्या लहानपणीचे फोटोज वगैरे, आईबाबांचे जुने फोटो, काही शो पीसेस आहेत, काही वास्तुशांतीला आमच्या आलेले गिफ्ट्स वगैरे आहेत. ते वरती पितळाचं जे ताट आहे ते मम्मीने दिलं होतं वास्तुशांतीला. हे हत्ती खूप जुना हत्ती आहे चिनी मातीचा, आईंनी कुठेतरी गेलेला तेव्हा आणलेलं. सगळ्या वस्तू ना अशा कुठून तरी आणलेल्या किंवा काहीतरी आठवणी असलेल्या. हे मग मला गिफ्ट मिळालेलं ते मी इथेच ठेवलं आहे. बऱ्याच गोष्टी आहे. तुम्हाला वाटतं का आपण या घराचं होम टूर द्यावा? मला कळवा नक्की.
असं
कसं कसं
असं हे हे घेतलं, फ्रुम, फ्रुम, असं मारून घेतला. हे बघ पॅकेट, हे बघ पॅकेट,
कसं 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 कसं, इकडे बघ, कसं कसं एकदा सांग, एकदा सांग, कसं कसं.
हे बघ. हे काय झालं?
हां, फटाका काय झाली?
फटाका तोंड बंद करून घेतला, असं असं तोंड बंद करून फ्रुम, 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 असं असं मारून घेतला.
कसं?
दाखवते.
हां, असा फटाका ठेवला, असा फटाका ठेवला आणि काय झालं?
चला. हा, हे तर हे तर ठेवलं, हे तर इथं ठेवलं, असं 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 हे उडून घेतलं हे फटाका आता.
आणि हां
हे बघ,
हां हां,
ए दाखवते, दाखव.
दाखवते. हां, हे दाखवलं, दाखवलं. हां, कसा झाला फटाका?
हे ब्लू कलर हे.
हां हां.
हे.
शिवचरण कसा फटाका फोडला वगैरे तो त्याचे एक्सप्रेशन सांगत होता. त्यानंतर आईनी गव्हाची खीर करण्यासाठी गहू भिजत घातलेले, ते सडके गहू असं म्हणतात, पण ते काय काहीतरी फर्मंट वगैरे केलेले असतात. त्यानंतर हे बघा भाकरी, खास थोडासा शूट मी तुम्हाला दाखवला. त्यानंतर ही राजगिऱ्याची भाजी इतकी खमंग झालेली होती ना, मी तुम्हाला काय सांगू, मला असं वाटतंय मी पहिल्यांदाच खाल्ली असेल. आणि ही आमटीसुद्धा खूप टेस्टी झालेली. फॅमिलीसोबत असं आम्ही सगळे एकत्र बसलो. आई बोलली तुला तुझे कामं असतात, काय भांडे बिंडे घासण्याच्या ह्याच्यात नको पडत जाऊ, त्यामुळे त्यांनी मस्त पत्रवाळीचं असं हे केलेलं. छान आम्ही पत्रवाळीमध्ये जेवलो. <clears throat> भांडे वगैरे घासायचं टेन्शन नाही, माझे माझे मी कामं करते. एडिटिंग वगैरे शूट वगैरे भरपूर आहेत, प्रमोशन शूट पण भरपूर आहेत. आई पण बुटीकमध्ये बिझी असतात आणि घर मोठं असल्यामुळे कामं भरपूर असतात, त्यामुळे ॲटलिस्ट भांडे घासायचं काम तरी वाचतं. सगळे एकत्र बसलो, शिवचरणच्या गप्पा इतक्या छान रंगल्या होत्या. वैशू आणि शिवचरण टॉम अँड जेरीसारखं जेवताना भांडत असतात. आणि हे ब्लॉग ना जवळपास 2 दिवसापूर्वीचं आहे, मी एडिट करू शकलेच नाही. तुम्हाला माहिती आहे ना, 2 दिवस आपले व्हिडिओ नव्हते आले, थोडी तब्येत खूपच जास्त डाऊन होती. चला आता माझा भेटूया उद्याच्या ब्लॉग.